नमस्कार शेतकरी बांधवांनो, दोन पाईपलाईन आपल्याला एकत्र जोडण्यासाठी आपण वॉलचा वापर करतो. आपण या ठिकाणी आपल्या दोन पाईपलाईन आहेत, त्या दोन पाईपलाईन जोडण्यासाठी देखील आपण या ठिकाणी एका नवीन वॉलचा वापर करणार आहे. तो आपण कशा पद्धतीने जोडायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पाईपलाईनचे जे बेंड आहेत ती बेंड कापलेली आहेत. आता या ठिकाणी आपण त्या दोन्ही पाईपलाईन जॉईंट करणार आहे वॉलच्या मदतीने. तर तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, तसे आपण पाईपलाईनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वॉल यूज करतो. आपण बॉल वॉल असेल किंवा बटरफ्लाय वॉल असेल किंवा चेक वॉल असेल, गेट वॉल असेल, निडल वॉल, पिन वॉल, असे वेगवेगळे वॉल आपण यूज करतो. पण जनरली आपण आपल्या शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या पाईपलाईनमध्ये आपण बॉल वॉलचा वापर करतो, जे अशा प्रकारचे असतात. याचा प्रॉब्लेम काय होतो का, काही दिवसानंतर उन्हाने तापून तापून हे जे बॉल वॉल असतात याचे हे बॉल वॉल खराब होतात. अशा पद्धतीने याला क्रॅक जातात. मग त्यावेळेस आपल्याला ज्यावेळेस हे आता हे आपण काय केलेले या ठिकाणी विहिरीमध्ये पाणी सोडण्यासाठी आपण या ठिकाणी सिस्टीम बनवलेली. आता हा बॉल वॉल खराब झाल्याच्या नंतर हे पूर्ण आपल्याला हे काढून टाकावं लागतं. हे पूर्ण असेंब्लीच एक नवीन करावं लागते पूर्ण आणि मग ते जोडावं लागतं. त्याच्यासाठी आपण बटरफ्लाय वॉल हा अशा पद्धतीने असतो. आपल्याला त्याला जोडण्यासाठी आपण काय केलेलं आहे, तुम्ही कशी पाहिलं होतं, आपण याला ती दोन बेंड होती ती आपण कट केली होती. कट केल्याच्या नंतर त्याला दोन टी लावले, इकडे एक टी लावला आणि इकडे एक टी लावला. टी लावल्याच्या नंतर इथं एक दोन टेल पीस आपण जॉईन केलेले आहेत आणि त्या दोन टेल पीसच्या मधोमध हा बटरफ्लाय वॉल आहे आपला. हा जो बटरफ्लाय वॉल आहे हा अशा पद्धतीने वर्किंग होतो. आता हा ओपन झालेला आहे आणि आता जर आपण असा क्लोज, आता क्लोज आहे. याच्यामध्ये हा बटरफ्लाय वॉल याची किंमत वेगवेगळ्या कंपन्यांची वेगवेगळी किंमत असते. ब्रँडेड कंपनीचं जर घेतलं आपण तर 80 mmचा आपल्याला पडतो साधारणतः 2200 रुपयाला. आपला हा MIT कंपनीचा आहे. MIT कंपनीचा आपल्याला पडलेला आहे 1500 रुपयाला. आणि जर लोकल कंपनीचा घेतला तर एक 700-800 रुपयापर्यंत देखील आपल्याला भेटतो. तो पण आपण एक दोन ठिकाणी यूज केलेला आहे आणि जो ब्रँडेड आहे तो पण आपण एक दोन ठिकाणी यूज केलेला आहे. बटरफ्लाय वॉलचा आणि बॉल वॉलचा फरक असा होतो, आपला बॉल वॉल जर ज्या ठिकाणी पाईपलाईनला जास्त लोड असेल अशा ठिकाणी जर आपण यूज केलेला असेल तर तुम्ही पाहिलं असेल की बॉल वॉल असलं हा फिरवायला भरपूर म्हणजे जड जातो, अवघड जातो. तसं बटरफ्लाय वॉल फिरवायला एकदम इझी जातो, कितीही लोड असू द्या पाईपलाईनमध्ये. त्याचबरोबर हा बटरफ्लाय वॉल आपला खराब होत नाही. याला लाईफ ही बॉल वॉलपेक्षा नक्कीच डबल असते, किंमत जरी जास्त असेल पण हा ज्यावेळेस खराब होईल, खराब झाल्याच्या नंतर आपल्याला फक्त हा वॉलमधला खोलायचा आहे आणि खोलल्याच्या नंतर काय होणार आहे, आपला हा वॉल बाजूला होईल, आपण दुसरा वॉल या ठिकाणी टाकू शकतो. बटरफ्लाय वॉलमध्ये जास्तीत जास्त करून त्याची जी रिंग असते ती खराब होते आणि ही रिंगसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होते. कमी खर्चात हा वॉल आपला काय होतो, रिपेअर होतो. तर अशा पद्धतीने असा हा बटरफ्लाय वॉल आहे. आता काय होतं, या ठिकाणी जर आपण बॉल वॉल जर टाकला असता तर काय झालं असतं, कालांतराने हा उन्हाने तापून तापून खराब झाला असता. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपल्याला तो चेंज करावा लागला असता त्यावेळेस पूर्ण चेंज करावं लागलं असतं. या ठिकाणी काय झालं असतं, आता इथं आपला बटर टेलपीसच्या ऐवजी इथं डायरेक्ट आपला बटर बॉल वॉल आला असता. बॉल वॉल काय खराब झाल्याच्या नंतर तो आपल्या सोल्युशनमध्ये फिट केलेला असल्यामुळे तो व्यवस्थित निघत नाही. मग आपल्याला ते पूर्ण काय करावं लागतं, चेंज करावं लागतं. जागा जर कमी असेल तर कधी कधी आपल्याला पूर्ण म्हणजे बँडांसहितच चेंज करावं लागतं. हा खर्च खूप मोठा जातो. त्यापेक्षा बटर वॉल एकदम बेस्ट आणि त्याचा जो आपल्याला म्हणजे यूज आहे तो पण एकदम इझी होतो. ज्या ठिकाणी जास्त लोड असेल अशा ठिकाणी नक्कीच बटरफ्लाय वॉलचा यूज करा. ठीक आहे, धन्यवाद. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.